फेरी क्रमांक 20चे मतमोजणीची आकडेवारी प्राप्त झालेली आहे. प्रथम 20व्या फेरीमध्ये मिळालेली मते सांगण्यात येतील, त्यानंतर 20व्या फेरी अखेर मिळालेली एकूण मतदानाची आकडेवारी जाहीर करण्यात येईल. 20व्या फेरीमध्ये उमेदवार निहाय पडलेली मते खालीलप्रमाणे आहेत. आप्पा चिंदा केदारे 14 मते, डॉक्टर आहेर राहुल दौलतराव 2938 मते, शिरीषकुमार वसंतराव कोतवाल 1363 मते, गणेश रमेश निंबाळकर 5461 मते, सखाराम धोंडीराम राजनोर 35 मते, समाधान वसंत आहेर 44 मते, संतोष नामदेव केदारे 166 मते, केदारनाथ तानाजी आहेर 1202 मते, मंगला सतीश भंडारी 14 मते, शशिकांत भगवान सावकार 4 मते, शंकर कारभारी गायकवाड 11 मते, समाधान हिरामन खैरनार 33 मते, संजय ओंकार बागुल 6 मते, ज्ञानेश्वर कचरू पाचोरकर 13 मते, नोटा 14 मते. या फेरीमध्ये एकूण मोजलेली मते आहेत 11,318. 20व्या फेरी अखेर एकूण मिळालेले मतदान उमेदवार न्याय खालीलप्रमाणे आहे. आप्पा चिंदा केदारे 496 मते, डॉक्टर आहेर राहुल दौलतराव 98,845 मते, शिरीषकुमार वसंतराव कोतवाल 21,323 मते, गणेश रमेश निंबाळकर 46,639 मते, सखाराम धोंडीराम राजनोर 323 मते, समाधान वसंत आहेर 726 मते, संतोष नामदेव केदारे 2411 मते, केदारनाथ तानाजी आहेर 46,281 मते, मंगला सतीश भंडारी 254 मते, शशिकांत भगवान सावकार 118 मते, शंकर कारभारी गायकवाड 297 मते, समाधान हिरामन खैरनार 463 मते, संजय ओंकार बागुल 281 मते, ज्ञानेश्वर कचरू पाचोरकर 483 मते, नोटा 391 मते. मोजलेली एकूण मते आहेत 2,19,331. धन्यवाद.